कुडाळचा वडापाव
कुडाळचा वडापाव झाला तयार आपला.
हा शाळेतल्या मुलांसाठी 10 रुपये, त्यांना
शाळेतल्या माणसांनी 10 रुपये आणि इतरसाठी 12 रुपये. अरे भाई, सेवा करा तुम्ही.
मुलं
मग कोरोनामुळे तुमचा फायदा का नुकसान झाला? म्हणजे
फायदाच आहे.
फायदा आहे, फायदा.
फायदा ना.
येवा इकडे कुडाळचा वडापाव खा.
कुडाळचा वडापाव कितीला आहे?
कुडाळचा वडापाव 12 रुपयासाठी, लहान मुलांना 10 रुपये.
शाळेतल्या
नमस्ते आई, आपलं नाव काय?
नमस्ते. प्रिया तुकाराम मुळे.
अच्छा, आपलं वडापावचं स्टॉल आहे.
हां
अरे वा. आता आता आपण काय करतोय, बटाटे बॉईल झालेत ना, तर आता आपलं बनणार आहे वडापाव बनणार, कुडाळचा वडापाव.
हां, बटाटे वडे. हां, वडापाव, कुडाळचा वडा.
कधीपासून आपण इथे व्यवसाय करता?
हां,
4 वर्ष झाली.
4 वर्ष झाले.
4 वर्ष.
कुडाळ मी फेमस एकदम.
हो.
हो.
आला लसूणची पेस्ट आहे, स्वतः घरी बनवत. मोहरीची फोडणी दिलेली आहे, जिरा वगैरे टाकलेला आहे, मीठ टाकणार.
मी ताई, कधीपासून आपण वडापाव बनवता?
मीठ
किती वर्षापासून?
4 वर्षापासून.
4 वर्ष झाली.
सुरू केलं तुम्ही
हां, लॉकडाऊनमध्ये आलं.
लॉकडाऊनमध्ये आलो. मुंबईला होतो पहिले.
मुंबईला कुठे?
मुंबईला होता?
हां
मुंबईला जयकुमार इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेडमध्ये कामाला होतो.
कुठे आलं ते?
हां हां हां. ताई तुम्ही पण तिकडेच होते का मग?
हां,
हां, मग आता तुम्ही गावाकडे आले का?
गावी लॉकडाऊनला 2000
आता गावी.
ही आपली कोथिंबीर.
पासून येतात.
हां, ही कोथिंबीर टाकली.
घेतात.
मग असं काय वाटलं तो व्यवसाय चालू करा म्हणून वडापावचा करावा?
मूळ गावात इथे लॉकडाऊन किती वर्ष चालणार आहे माहिती नव्हतं.
हा, माहित नव्हतं. हा
घरी बसलेलो होतो.
अच्छा
हा
बोललो आता काय करायचं, छोटा मोठा व्यवसाय चालू करायचा.
हे चेक
अच्छा.
प्रथम मी हॉटेल घेतलेलं.
बरोबर.
हा.
हां.
बोललो हॉटेल लॉकडाऊनमध्ये तेवढं भाडं मेंटेनन्स एवढं निघत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
बोललो वडापावची गाडी तयार करूया.
एकदम सोपं आपलं, एकदम व्यवस्थित गरमागरम.
आणि मी वडापाव चालू केले.
अच्छा
मग आता 4 वर्षात कसा अनुभव आहे तुम्हाला?
बेस्ट आहे.
ताई, आता आपली झाली भाजी तयार ना?
हा, झाली भाजी तयार. हे तेल तेल लावलं
आता आपण काय करणार?
वडापाव बनवणार आहे.
आणि
अच्छा, वडापावचं आपण ते गोल गोल करणार ना.
चिटकू नाही म्हणून ते लावलं.
हां, चिकटू नये म्हणून तेल लावलं.
हो, चिपकून.
आणि आपल्या इथे कितीला वडापाव आहे?
इथे 12 रुपये आहे.
अरे वा.
म्हणजे शाळेच्या दृष्टिकोनातून मुलं आहेत स्कूलची
हां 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 हां.
हा,
12
अच्छा, सही आहे.
12 रुपयाला वडापाव ठेवला.
नाही, 10 रुपयाने, त्यांना 10 रुपयाने
त्यांना 10 रुपयाला?
त्यांना 10 रुपयाला.
10 रुपयाला.
अरे वा, 12 रुपये मग आम्हाला कमी वाटत होतं.
शाळेतल्या मुलांना 10 रुपये, इतर व्यक्तींना 12 रुपये.
हा,
अच्छा,
अरे सेवा आहे तुमची एक प्रकारची.
हो.
अरे वा. आणि ताई पण इथे मस्त गरमागरम पूर्ण वडापाव बनवतात गरम.
आणि कांदा भजी पण इथे फेमस असते.
ताईंचं काय मत होतं ज्यावेळेस मुंबईवरून आता गावाला यायचं आणि व्यवसाय सुरुवात करायची,
अरे वा.
काय नाही, सुरुवात करायची एकदम मनात ठाम निर्णय केला.
मन कसं खंबीर केला आता व्यवसाय करायचं?
हां, ठाम निर्णय केला.
बोल मुलं पण इथे शाळेतच आहेत.
मुलं पण इथे शाळेत शिकतात.
हां, तुमचीच मुलं का?
हां,
हां, इथे शाळेमध्ये इंग्लिश मीडियममध्ये शिकतात
अच्छा.
अच्छा
मुलं.
मग कोरोनामुळे तुमचा फायदा का नुकसान झाला? म्हणजे
फायदाच आहे.
फायदा आहे, फायदा.
फायदा, धंदा तुम्ही टाकला है ना?
हां, म्हणून घरी इकडेच आहे, राहायला पण 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
अच्छा, हो.
अच्छा.
अरे वा.
व्यवसाय पण आहे, शाळेची मुलं आहेत. कुडाळ सिटीमध्ये गाव आहे.
आणि काय आपलं आणि आपलं गाव आहे. आता आपले झाले, आता फ्राय होणार ना?
हो, फ्राय
आता फ्राय होणार.
ओके.
वडे रेडी आहेत. हे चणा डाळीचं पीठ आहे.
हा,
अच्छा, बेसन पीठ.
हां, लावलेलं, कंपनीचं वगैरे नाही.
अच्छा, लावलेला म्हणजे तुम्ही स्वतः जाता का?
स्वतः हे करून चणा
भरडून घेतलं, स्वतः
हां हां हां.
डाळ, हां, म्हणजे चक्कीवर दिलेली आहे.
भरडून घेतलं.
एवढा टाईम नसतो आम्हाला.
ओके, तुम्ही असं रेडीमेड नाही यूज करत.
रेडीमेड नाही.
अरे वा.
रेडीमेड फक्त वडापावसाठी नाही, इतर भजी बिजीसाठी फॉर्च्यून बेसन हे वापरतो.
अच्छा, अरे वा.
चणा डाळीचं पीठ एवढ्यापुरती पाणी घालून
आता हे पीठ आलं.
इथे ताई आता पटकन गॅस लावतात ते.
कसं वाटतं बैलगाडीचे दोन्ही चाकं ज्यावेळेस चालतात त्यावेळेस संसाराला असं गती मिळते का नाही?
हो, गती मिळते. स्वतःचा व्यवसाय आहे. शेत आपल्याला समजा आज उद्या काहीतरी घरी काम असेल, नारळीची झाडं किंवा काजूची आहे, बागायत साफ करायची असेल तर ते उद्या सुट्टी घेऊ शकतो.
सुट्टी घेता येते.
म्हणजे असं हे कोणाचं बांधिलकी नाही की उद्या बुवा जॉबलाच यायला पाहिजे असं काही.
स्वतःचा मालक तुम्हीच आहे.
स्वतःचा मालक स्वतःच. पण
आणि दादा, कुडाळमध्ये ते प्रसिद्ध देवस्थान कोणतं?
श्री कुडाळेश्वर मंदिर.
कुडाळेश्वर मंदिर.
हो, हे सर्व कुडाळे जेवढे व्यापारी आहेत तेवढे कुडाळेश्वर मंदिर देवाला
मानतात.
अच्छा, आपलं बॅटर तयार झालेलं आहे एकदम.
मानतात आणि आम्ही मानतो. आता क्वांटिटी कमी मारली आहे, नाहीतर ॲट ए टाईम नाही तर 5 किलोचं पीठ मारावं लागतं ॲट ए टाईम.
हो, तुम्ही फ्रेश बनवता पटापट. अरे वा. अच्छा, हां,
रेडी झालेला आहे आणि आता वडापावची थोडं वेळ.
कुठेच मिळतात असे?
आता रेडी झाला रे.
हो, रेडी आहे. आता आपण बनवूया वडापाव प्लेट.
कुडाळचा वडापावची प्लेट बनवूया.
कुडाळ पाव, हा कुडाळचा पाव, याच्यामध्ये पाहिजे तेवढी चटणी, हा वडा, गरमागरम वडा, वडा चटणी कांदा मिरची, वडा मिरची कांदा पाहिजे वडा.
अरे वा, फक्त कितीला हा?
कुडाळ नियर बाय पोलीस चौकी, संभाजी चौक, Hotel Samadhan.
अच्छा, Hotel Samadhan. अरे वा, चला ट्राय करूया या. बघा मित्रांनो, मस्तपैकी आपला कुडाळचा वडापाव झाला तयार. बघा मस्तपैकी त्यांनी आतमध्ये बघा चटणी टाकली, सुकी चटणी. हे बघा, वा वा वा. आणि गरम आहे. पावाचा साईज भरपूर छोटा आहे. 10 रुपयाला वडापाव आहे मुलांसाठी आणि रेग्युलरसाठी तर 12 रुपयाला आहे ॲडल्ट लोकांसाठी, आमच्यासाठी लोकांसाठी. सेवा करायला भरपूर चांगली मोठी गोष्ट आहे. क्यूट आहे. ब्रेक करूया आता मस्तपैकी. हो, हा हा. आता इथे सुकी चटणी थोडी टाकू, सुकी चटणी. हो हो, सोबत कांदा आणि मिरची. या ट्राय करूया. जे चटणी ना एक नंबर आहे आणि टेस्ट खूप छान आहे आणि जी चटणी आहे ना ती एक नंबर आहे. तर नक्की ट्राय करा तुम्ही जर असेल तर. हॉटेल समाधान चांगला एकदम जॉब सोडून त्यांनी व्यवसाय सुरू केला आहे. सपोर्ट करा, खूप छान.